तुमच्या बहिणीकडे भरपूर गाय येता एखादी गाय आणा तिचो बर आहे होती बहिणीला दिपाळीला साडी देता आली तर देवा पण बहिणीच्या घरच खाऊ नाही असा वारकरी संप्रदायामध्ये पुराणामध्ये एका पुराणामध्ये तीन श्लोकाचा पुरावा मला सापडला बहिणीचं खाऊ नाही पण बाई किती हुशार होत्या बहिणीची गाय आणा पैसे नाहीत घेता येत नाही पैसे नाहीत म्हणून घेता येत नाही आणि तुमच्या बहिणीच्या गायीचं दूध फुकट खाच नाही सध्या गायीची सेवा महाराष्ट्राच्या मातीमध्ये मी अडीच हजार गोशाळेमध्ये बाहेरून संदेश ऐकीला बाहेरून मला एकही गोशाळावाला भेटला नाही की तो म्हणला नाही की मला पाचपोर बाबांना निधी दिला नाही माझ्या पाहण्यात जेवढ्या गोशाळा आल्या मी हजार गाव। ला ला तीन, तीन हजार सातशे त्र्याण्णव गाव तुमच्या गावातला आजू पहिलं कीर्तन आहे का दुसरे मग तुमचं गाव नकोय तीन गाव सातशे तीन हजार सातशे त्र्याण्णव गाव पाहिले एवढ्या गावात आतापर्यंत जितक्या जितक्या गोशाळा भेटल्या त्या त्या गोशाळेला आदरणीय पूजनीय सद्गुरू पाचपोर महाराजांनी निधी दिला दे त्यांना जे समाजातून प्राप्त झालं कीर्तनात रामायणातून ते सडळ हातानं मागे एकदा मी गेलो आमचे पाटील सर आहे त्याचे कर्नाटकमधले ते म्हणले आमचे इथं कार्यक्रम केला नर्मदा परिक्रमा करणाऱ्या लोकांसाठी तिशतेलाचे डबे पाठिले तीस तेलाचे डबे नर्मदा परि नर्मदा परिक्रमा करणाऱ्या काही वारकऱ्यांना रस्त्यात अन्नदान व्हावा म्हणून तीस तेलाचे डबे माझ्या फोनून फोन पे केलं म्हणे मला देऊच नका पैसे तिकडे टाका त्या संस्थेला वागणं असलोय साधच गथुडे बांधणारे ते लय पाहिले मी त्याच्यातला मी पण येते पण दादा पाटील मी करणार आहे हसू नका करणारे काहीतरी करणारे पण मी ज्या दिवशी करीन त्या दिवशी सांग आधी बोलायच नाही करीन करीन फक्त तुम्ही सगळ्यांनी मला आशीर्वाद द्या माझ्या हाताने एक चांगलं काम व्हावा असा तुम्ही मला आशीर्वाद द्या कारण मला तसा गगा बी नाही मीच करीन म्हणून तसं नसतंय हे ते गगा आणायचंच नाही हे सगळं त्याच्या हातात आहे एक बाई एका बाय बाई नवऱ्यानं सोन्याच्या तुट्या लावल्या घरात अर्जुन भाऊ सोन्याच्या तुट्या पैसे वाल होत ते सोन्याच्या तुट्या लावल्या आणि बायको म्हणली मा याच्यातून पाणीची येईन ते म्हणला येडपटेस काय वरचा कॉक ढिला करण वरच्या टॉकीचा कॉक ढिला केल्यावर त्या तुट्यातून पाणी आलं तस या तुटीचा कॉक पंढरपूरात त्यानं जर बंद करून टाकला तर सकाळी संदेश गिरगाव कर गेला नाही तुमचे बी बटन दाबणार येत तुमचे काही लोखंडाचे नाही तर दबनत न पण तुमच एक दिया माग दाबणारच आहे ना ना काही करू त्याच्यामुळं गगा नसूया आपल्याला त्यानं करून घ्यावं हो आपल्याकडनं अशी माझी इच्छा आहे काम आहे ते करावं ते देवानं करावं आणि ते तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पूर्ण व्हावं अशी तुमच्याही चरणी प्रार्थना गाय विकत घ्यायची नाही पैसे नाहीत आणि गायीचं दूध फुकट खायचं नाही आहे म्हणले कोड्यात कशी बोलायची ऐका ना गाय आणायची वासरू आणायचं आपल्या बाळाला दूध होईल आणि दूध पिल्याच्या नंतर बाळ मोठं होईल बाळ मोठ झाल्यावर गाय आणि वासरू तुमच्या ताईची वंशची परत करू आणि तुमच्या ताई म्हणतील तोपर्यंत त्या ताई ताईच्या घरच काम मी करीन भांडे असतील धुनी असतील सडा सारवण असेल सगळं करीन सगळं मग चोखवर आहे एक पुरावा आहे त्याच्यासाठी संसाराचे भय धरोनी मानसी चोखा मेहून पुरीशी जाता झाला काय भीती होती संसाराची लेकरू वाचावा देवा तुला मागितलं नव्हतं ना मग दिलंस न मारण्यासाठी दिलंस का अपमान करण्यासाठी दिलस संसाराचे भयधरो मानसी चोखा मेहून पुरीशी जाता झाला आणि मेहुना मेहुना राजा नावाचं गाव तिथपर्यंत आले बहिणीने पाहिल्याबरोबर पाय पायदुहाला पाणी दिलं शेतातनं मेहुने आले घोड्याहून खाली उतरल्याबरोबर आपल्या बायकोच्या भावाच्या पाया पडले तर चोख आहे पाय झाकू लागले फाटक्या वात्राने नको म्हणे भाऊजी तर साडेचारशे एकरचा मालक काय म्हणित होता भोजेकर बाबा आम्ही फक्त दोन पैशाने मोठे आहेत आम्ही फक्त दोन पैशाने मोठे तुम्ही इतके मोठे आहात या जगातले किती दिवस वाचवायचे कोण्या दिवशी मळ्यात नेऊन फुकायचे हे ज्याच्या हातात हे त्याला जगाचा बाप म्हणतात आणि तो जगाचा बाप तुम्हाला बुका लावायला येतोय इतके मोठे चोखोबर आहे चोखोबर बर चो भजन संपलं की मृदंगाचार्य महाराज विश्वाच्या पाठीवर एकाच व्यक्तीला बुक्का लावला तो फक्त चोखो भरायला लावला विटीवरच्या मालकानं बुक्का लावायला येत होते आणि एवढ्या मोठ्या श्रीमंत माणसाचे कात म्हणून तुमचे पाय धरू द्या आमचं बरं होईल याला म्हणतात नातं बर का आपल्याकडं तसं नाही श्रीमंत पाहुणा आला की मुळवाटी त्याच्या पोरा सोरायला नोकऱ्या असल्या कि मुळवाटी आणि गरीब पाहुण्याला अ रामा पुढच्या रविवारी बाब्याचं लग्न आहे ध्यानात हे का नाही अरे सोबळ्या तो सांगितलंच नाही ना गरीबाला फोनवर सांगायला बर का आणि मोठ्याला म्हणतो बर का बर का हाजरी लावा बर मयाखरायला आशीर्वाद द्या बर का आणि आशमान सलमानला त्यान बाप जि तारात ढकलला होता फक्त तो आहे म्हणून ते आशीर्वाद त्याचे आशीर्वाद लागत असतात का सोबळ्या तो या पोराला आणि गरीब पाहुणा असला धनवंताला की सर्व मान्यता आहे जगी तेव्हा बोलणं लय सोपं असतंय नाही आपलं लय मन मोठ कशाच मोठ आलय सोमळ्या खपक्या पाहिले कि दिसतो असं लव लव करी तू आणि गरीब गरीबायला शपट हानीत नाही आणि नुसता तोंडान तू लय मोठ मोन कोणी कोण -कुन मोठा आहे तू विठला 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 तेव्हा चोखो भरायला पाचट नव्हती उसाची पाचट देत नव्हते पाचट मेलेल्या जनावरांचं चांबडं काढायचं चा, जनावर पुरून टाकायचं चा, ते चांबड रंगवायचं चा, आणि रंगवलेलं चांबडं झोपड्यावर टाकलं आणि त्याच्या संसार केला आणि विटेवरच्या मालकाचं भोजेकर बाबा भजन केलं आणि तशा परिस्थितीत राहणारा सोन्याच्या शिवळा बैलगाडीला असलेला मेहुना साष्टांग दंडोद घालीत होता याला म्हणायचं पारख याला म्हणायचं पारख गरीब असेल आचरणशील असेल त्याच्या छातीला छाती लावा रक्ताच्या नात्याचा असेल भडवा असेल त्याच्या लांब पावला लांबून जा काय करायची श्रीमंत त्याची काय करायची काय करायची एका गावात गेलो म्हणले यायला मालक म्हणते नऊशे एकर जमीन आहे सप्त्यात पटी रुपया देत नाहीत मी आणलो तुला पाप लागन उद्या मालक म्हणशील तर माया कानाला पण पाप लागत म्हणलं त्याला मालक म्हणले मला कौन सांगितलं जमीन नऊशे एकर सप्त्याला रुपया देत नाही आणि त्याला अख्खं गाव मालक म्हणते गावालाच आणायला पाहिजे रुपड्या देईन सप्त्याला आणि त्याला मालक म्हणाले एक जणाच्या पलंगाला सोन्याच्या इटा म्हणले त्याच्या पलंगाला सोन्याच्या इटा आणि बाप मंदिरात बसला भीक मागत काय करायचं देवतले मालक मायबापाची सेवा करणाऱ्याच्या पाया पडतात नमोता या माता पित्याचे पालन आणि नमो त्या वचन सत्तेमध्ये खरं बोलणाऱ्याच्या आणि आई वडिलाची सेवा करणाऱ्याच्या तू खोबऱ्या पाया पडतात चला दर्शन घेतलं मागा वाटत नव्हतं भोजेकर बाबा पण बहिणीने काय विचारलं बैसोनी एकांत पुशे गुजमात वहिनी शमवंत आहेत की ह्या भंगाच पुढच कडू आहे संसाराचे भय धरुणी मानसी चोखा मेवन पुरीशी जाता झाला त्याच्या पुढे बघा बैसोनी एकांत पुशे गुजमात वहिनी शमवंत आहेत की त्या बाईची वाणी किती श्रीमंत असावा तिनं बाप खुशाल वडील आई वडील वारले होते भाऊ दादा तू खुशालेस का दादा तू हे लेकर खुशालत का हे नाही विचारलं वहिनी शमवंत आहे की शमवंत म्हणजे खुशाल दादा वहिनी खुशाल आहेत का म्हणून भावजायला सांगतो सुनायला सांगतो तुम्हाला जर माहेरात वजन पाहिजे असेल तर भाऊजाईला जीव लावा जर तुम्हाला भारीची साडी नाही तिने नेशिली तर मला गिरगावचा बाळू म्हण नका पण तुम्ही करतात काय माहिती का भावाला जीव लावतात भाई दादा कायच खराब दिसायलाच बापा लग्न झालं तवा हातीच्या पिल्यावानी दिसत होतास आणि काही वहिनी ती या पदरात पडी माय मेलेल्या वघरावानी ती गुडघ्याला गुडघे घासायले <laughs> आणि ही दोरकी दिवाळी वापस जाताना भाऊ म्हणला मी जालन्याहून साडी आणतो नका घरातल्या का फुकून द्यायच्यात का सनकातलीत निशिली तुम्हाला जर भारीची साडी पाहिजे असेल ना ती एक आवशिती गॅगिरी गावकऱ्याकून बस स्टँडवर भाऊजाईचा भाऊ होता त्याच्या पायात एकच बुट होता सख्या भावाच्या बायकोचा भाऊ भाऊजाईचाच भाऊ ना एकच बूट होता म्हणजे काहून हरपीला असंत हे सगळ्याला कळत आहे पण ते बस स्टँडला भेटल्याच्या नंतर माहेरात गेल्या हो म्हणायचं वहिनी तुमचे दादा भेटले होते बाई आमच्या दोन्ही लेकराला बघितल्या बरोबर त्यानं दोन बिस्किटचे चे पुडे इच्छाकुनच पन्नास घेतले प्याला हिच्याकूनच पन्नास रुपये प्याल घेतले पण इतकंच म्हणायचं वहिनी तुमचे दादा जालन्याच्या बस स्टॉपला भेटले बाई कायच तुमच्या दादाचा स्वभाव वहिनी बाई आमचे लेकरं पाहिल्याबरोबर दोन बिस्किटचे पुढे आणले मला एकादशी आणल्या असल्यामुळे केळीचं डजन आणलं बाई कायच तुमच्या माहेरातली वागणूक आहे बाईनं लगेच संध्याकाळच्याल पुरण शिजिल तिला माहितो आता आपला भाऊ किती आहे पण वर्णन स्तुती कोणाला बी आवडती हो स्तुती आवड होती कोणाला बी हो सासायला जर दुधाचा चहा पाहिजे असेल तर इतकंच म्हणायचं सुन सून आली की इतकंच म्हणायचं द्वारकाबाई या ना या द्वारकाबाई या वाचा या सावित्रा सावित्राई ग गेगी जणी बसल्या पहा ना बाई काल सुनबाई आल्या काय पीस आणला चांदण्यावाणी चमकायला चंद्राच्या त्याच्यावाणी काय बुट्टे आहेत बाई बघा ना पीस दुधाचा चहा घेऊन येते पण ह्या मथाड्या इतक्या जिबा यायच्या रंगल्या एडेवणीच करायला ते मथरे इन द्वारका ए मंजुळा इन आली ना काल दिवाळी आणलं टाकणं टाकायला धुडक तिनं दूध सांडून दिलं काळाच्या आणला आपल्या तोंडावे माय सगळं आपल्या जिवेते आपण चांगलं वागायचं चांगलं बोलायचं विश्व आपल्यावर प्रेम करते काय नाही आणि जिथं कडक बोलायचं तिथं कोणाच्या बापाला भ्यायचं बी नाही काय नाही भ्यायचं कोणाच्या बापाला आ, ठाम बोलायचं खरं बोलायचं कडक बोलायचं ताई सगळे खुशाले तुला भाचा झालाय पण दूध नाही दमनी झोपली दमनी झोपली दमनीत ढकलीत वासरू टाकलं मागून ढकली असती ना त्याच्यात जिंच्या पॅन्टेवाल्यांना डमने माहित नाहीत फार काय झालं तर तुम्ही रेंघ्या पाहिल्या असत्या रेंग्या डमण्या ह्या ह्या गावातून माहेरातून मुलगी झाला रेशमाच्या पडदाण्या असायच्या इकुंतके तिकून हा येळूच्या कमट्याच्या जास्त विदर्भात डमण्या लोणारच्या यात्रेत आपल्या सखरमबाबाच्या यात्रेत डमण्या भेटायच्या लोणीला सखरम बाबाच्या लोणीच्या यात्रेत सुताळे भेटायचे हो अजून दोन दोन माथारे मेले तरी त्याच्या नातवायला अजून सुताळे आहेच असे सुताळे भेटायचे तिथं लय अशा चांगल्या वस्तू भेटायच्या दमण्या जुन्या गाड्या अशा त्या काठ्या गिठ्या असं थाट वैभवशाली वस्तू भेटायच्या अशा डमण्या उघ्या ते घुंगरण ते थाटण गिटन मस्त असायचं तुम्ही रेंग्या पाहिले <laughs> जाऊ द्या ते रेंग्यायचं नाही सांगत आता वेळ झाला <laughs> ना आणि मग काय झालं त्या ढकलीत वासरू पाठी मग गाय बांधली चोखवरायला मधात घेतलं गाडी हाकायला मेवणे बसले आणि बुलढाणा जिल्ह्यातून मंगळवेढ्याला गाडी आली आल्याबरोबर पाहिलं वासरू टवटवीत वासरू गाय दया सांगतोय बायकोनं सांगितलं मालक आतापर्यंत मुलानं धीर धरलाय पण एक काम करा दूध लवकर काढा वेगाच सांगतोय आणि मग चोखवराने वासरू सोडलं गाय दूध कोणासाठी देते वासरासाठी आपण वासराला पाजितोत का शेळी कोणासाठी दूध देते मसळ कोणासाठी देते वगारासाठी म्हशीवालेली माणस हुशार हाल्या हो। जर झाला ना पहिल्या दिवसाचं तीन दिवसाचं दूध फुल फुलपाजित त्या दुधानं ते मरत ते मेल की त्याच्या पोटातलं चटकाळीच तनस मधात घालित त्याच्या पायाला अशा खुट्या ला आणि मशी पुढे उभं करत आणि त्याला हरभऱ्याच्या डाळीचं ती एडपट मसळ त्याला गायी तन मशीतले फरक बर तुम्ही अजून बी लक्षात घ्या गाय नदीला पाणी पिली तर पाणी पेतीन चारा खाती मसळ पाणी बी पेतीन शेण तिथ टाकते कोणाच्याच जीवनात मशी येऊ नये अर्थ आकाव घेऊ नका शक्यतो सगळ्यांच्या जीवनात काही यावा मशी होऊ नये लय पिळे घेतात मशी काय सांगू लागलो आमची इथं एक माणूस महाराज नाव सांगत नाही तुमच्या जरा जवळचा आता आणि पुन्हा कॅमेरेवाल्याने इस तू लागतो ना ते ऐकले ऐकले मला गावात गेलं कीच काळी फोडायचं माहितीचे ना तू असा माणूस होता म्हशीचं दूध काढताना मशीचा असो गाईचा असो दूध काढताना सड कोरडं झालं की खालचं दूध लावा लागतं का नाही बघित्यातलं ते दूध नव्हता लाईत म्हणजे दूध उडन म्हणून ते तोंडातलंच पाणी लावायचं मे कहात त्याच्या इथं चहा आहे प्याला हा नगत नगत म्हणलं अद्याप तोंडातलं पाणी लाईत होता हे काय दया आहे तो काय दया करणार पाळणार इतके बहादर बापा बापा, बापा। ते शेळीला दोन पिले झाले की डाला असती डाला खाली पिले आणि डालावर पुन्हा फुटक जात त्या डालावर फुटक जात आणि मग शेळी रानातून आली की तिच्या कासात दूध असते टिक्यान गलुली तिच्या पिल्या नाव टिक्या म्हणजे बोकड्या आणि गलुली म्हणजे पाठ टिक्यान गलुली गलुली म्हणली टिक्या दादा पान आईला किती दूध आलंय तर टिक्या म्हणला मालकीन सोडीन तव आईचं दूध पेता येईल मालकीन म्हणजे शेळी पाळणारी तिने शेळी बांधली टिकेला वाटला आता दालावरचा दगड काढून आम्हाला दोघायला सोडती का ती मधात गेली ढवळा तांबे आणला ढवळा तांब्या आणला आणि शेळीचा पाय मेच कित दाबला मी उभा असतो तर सांगितलं असतं खास पण समजून घ्या तुम्ही त्याच्यातले पोट किडे येत शेळीचा पायाचा मेच कित दाबला आणि चट दूध काढ येईन गेल्यावर पुन्हा खालून दान का आणला आणि सट पिळून घेतलं मग टिक्यान गलुली सोडे आता काय का ती आणि पुन्हा म्हणतो आपण निष्ठावंत वारकरी शेपुड्या राखता सगट आणि पुन्हा वारकरी म्हणतो सोबळे वासरू सोड गोजेकर बाबा वासरू सोळ्या बरोबर तानयाची लागतासाठी पाना सुटला आणि कल, कल, वासरू आखडत असताना दोरी गळ्याला घासली आणि तोंडातलं दूध बाहेर आलं कळकळ कळकळ अंत करून तुटलं अरे आपल्या लेकराच्या वाचण्यासाठी गाईनं पाळलेलं वासरू तिच्या लेकराला दूर करून आपण आपल्या लेकरासाठी दूध वासरू सोडून दिलं आणि बायकोला सांगितलं त्यानं दिलंय वाचायचं का मारायचं ते ठरीन पण वासराला आखडून दूध नाही काढित शेवटी कसं वाचलं तो भाग पुढचा आहे पण इतकी दया ज्याच्या अंत करण्यात साधू म्हणावी ताई शार कुमाई द्वाराई बार कुमाई दुआ बार कुमार खार्बार कुमार